पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी केली प्रेस क्लबच्या गणपतीची आरती. साक्रीत गणरायाचे कृत्रिम टँकमध्ये विसर्जन. साक्री तालुका प्रेस क्लब व क्लासिक फोटो स्टुडिओ यांच्या गणरायाची विसर्जनापूर्वीची आरती साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या हस्ते करण्यात आली. दहा दिवसाच्या गणरायाचे विसर्जन गणेश चतुर्दशीच्या दिवशी करण्यात आले. विसर्जन कान नदीच्या पात्राजवळ नगरपंचायतीने निर्माल्य जमा करणे व गणपतीचे विसर्जन करणे यासाठी कृत्रिम टँक ठेवले होते. या ठिकाणी प्रेस क्लबच्या गणपतीचे विसर्जन करण्यात आले. तत्पूर्वी प्रेस क्लब व क्लासिक फोटो स्टुडिओ गणेशाची चतुर्थीच्या दिवशी प्रेस क्लबचे ज्येष्ठ मार्गदर्शक जी टी मोहिते यांच्या हस्ते करण्यात आले होते. दहा दिवसात विविध मान्यवरांनी क्लबच्या गजाननाची आरती ओवाळली. यात साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भानुदास गांगुर्डे, प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, कार्यकारी अध्यक्ष जगदीश शिंदे, पत्रकार विद्यानंद पाटील, भाजपचे माजी उपजिल्हाध्यक्ष विजय भोसले, भाजपचे साक्री शहर मंडलाध्यक्ष महेंद्र देसले आदींनी उपस्थिती लावली होती. शेवटच्या दिवशी साक्री तालुका प्रेस क्लब व क्लासिक फोटो स्टुडिओच्या लंबोदराला निरोप देण्यासाठी साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी, प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष जगदीश शिंदे, पोलीस स्टेशनचे गोपनीय शाखेचे संजय शिरसाळ, शांताराम पाटील, साक्री शहर भाजपा मंडळ अध्यक्ष महेंद्र देसले व ज्येष्ठ पत्रकार विजय भोसले, विद्यानंद पाटील, प्रेस क्लबचे उपाध्यक्ष शरद चव्हाण, सहसचिव संगपाल मोरे, कोषाध्यक्ष रवी खैरनार, सदस्य जितेंद्र जगदाळे, ज्ञानेश्वर ढालवाले, सुधीर कासार, योगेश बोरसे, भटू पाटील, कारभारी अहिरे, अनिल पिंजारी, सूर्यकांत बच्छाव उपस्थित होते. दरम्यान नगरपंचायतीकडून साक्री शहरातील घरगुती व गणपती मंडळाच्या मूर्ती विसर्जनासाठी तसेच निर्माल्य गोळा करण्यासाठी पिंपळनेर रस्त्यालगत नदीकिनारी व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी नगरपंचायतीचे स्वच्छता विभागाचे रुपेश पाटील, दीपक पाटील, अमोल पाठक, रवी चव्हाण, गजू चौधरी, छोटू पाटील, बंडू गीते, रणजित चव्हाण कृत्रिम टँकमध्ये गणपतीचे विसर्जन आणि निर्माल्य जमा करण्याचे कार्य करीत होते.
ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे शरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मोरया.